राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान निमसोड फाटीचं संपन्न झालं. मैदान एक नंबर झालं असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. कसलं मैदान झालं बोल्या का, म्हणजे त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आयोजन कमिटी असेल, नियोजन कमिटी असेल, त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा मनापासून अभिनंदन. एक नंबर मैदान संपन्न केलं. मित्रांनो, काल जेव्हा आपण या मैदानाचा व्हिडिओ केला होता आणि पहिलं सांगितलं त्यावेळेस आपण म्हटलं होतं की आजच्या मैदानामध्ये नवम Hindkesari bakasur 101% पळतून त्याच्या जोडीला paira असणार आहे ghotacha sarja किंवा बैजा. आणि तसंच झालं आज त्याच्या मैदानामध्ये, म्हणजे paira bakasur चा ghotacha sarja निघाला आणि ghotacha sarja आणि bakasur नं आज मैदानामध्ये विषयच हार्ड करून ठेवला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे इतका विषय हार्ड केला, इतका विषय हार्ड केला की गटाला गाडी एकदम सुसाट पळाली, सेमीफायनलला सुपर फास्ट पळाली आणि फायनलला तर एकदम जाबराट पळ दाखवत त्या गाडीनं आजच्या मैदानामध्ये निमसोडच्या सिद्धनाथ केसरीचा मान स्वतःच्या नावावर केला. आणि आजच्या मैदानामध्ये bakasur आणि त्याच्या जोडीला जो ghotacha sarja होता ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. लेका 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 काय बोलायचं राव, एक नंबर गाडी पळाली. म्हणजे आपण कालच म्हणलं होतं की sarja आणि bakasur एकत्र आली म्हटल्यावर काहीतरी धिंगाणाच होणार आणि धिंगाणाच झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक नंबर गाडी पळाली. म्हणजे गटाला तर जास्त गाड्या नव्हत्या, म्हणजे नव्हतीच गाडी असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यानंतर सेमीफायनलला पण गाडी एकदम सुट्टा निकाल घेत सुटलेली आणि फायनलला पण असं वाटलं आता घासून आणि ठासून लढत होणार आहे, कारण का बुलढाणा एक्सप्रेस babya आणि पाखऱ्या होता जरेवाडीकरांचा, त्याच्या शेजारीच नंतर gharnikicha raja होता आणि मोरदरीकरांचा हरण्या जो आजच्या तारखेला जबराट फॉर्ममध्ये तो बी होता. त्यानंतर अजून चांगली चांगली मातबर बैलं सगळी होती तिथं, जुळवाडीकरांचा राजा बीजा अशी भरपूरशी बैलं होती हो फायनलला मानकरी. त्यामुळे नक्कीच लढत होणार असं वाटलं होतं, पण त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही, कारण जिथं जिथं ghotacha sarja आणि bakasur एकत्र येतात ना तिथं सुट्टा म्हणजे सुट्टा निकालच घेतात असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही. आणि आत्ता बी तसंच झालं, जबराट गाडीनं 2 नंबर तासावर पळ दाखवत आत्ता एकदम सुट्टा निकाल घेतला, एकदम सुट्टा क्लिअर कट निकाल आहे, सुट्टाच निकाल घेतला आणि bakasur आणि ghotacha sarja एक नंबरचे मानकरी ठरले आणि तेवढीच त्यांना घासून आणि ठासून लढत दिली ती म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस babya आणि जरेवाडीकरांचा. आणि आता आपण शेवाळ्याबांचा बावऱ्या म्हटलं तरी आपलं हे आपलं काय म्हणतात ते पाखऱ्या म्हटलं तरी बी अवघड ठरणार नाही, कारण त्यांनी सुद्धा त्याची खरेदी केलेली आहे जबराट, त्यामुळे आता तो त्यांच्या नावासुद्धा पळतोय. त्यामुळे असा जरेवाडीकरांचा पाखऱ्या आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला जो आपला बुलढाणा एक्सप्रेस babya होता ते कडनं गाडी पळून पण जबराट पळाली आणि शेवटच्या क्षणाला bakasur आणि sarjaनं हात मारल्यामुळे ती एक नंबर मानकरी ठरली आणि babya आणि पाखऱ्या 2 नंबरचे मानकरी ठरली आणि तिसऱ्या क्रमांकावर gharnikicha raja आणि मोरदरीचा हरण्या यांना समाधान मानावं लागलं. खऱ्या अर्थानं ती गाडी पण जबराट पळाली. म्हणजे आजच्या तारखेला तुफान फॉर्ममध्ये असलेला मोरदरीचा हरण्या आणि चटणी भाकरीचा आपला एकदम हार्ड पैलवान gharnikicha raja जबराट पळ दाखवत त्यांनी पण गट काढला होता, सेमी काढला आणि फायनलला सुद्धा तेवढ्याच ताकदीनं गाडी पळाली. पण इथं वर्चस्व राहिलं ते bakasur आणि sarjaचं, babya आणि पाखऱ्याचं आणि त्यानंतर 3 नंबरला घरनिकीच्या राजाचं आणि मोरदरीच्या हरण्याचं. त्यानंतर जेवढे बी गाड्या जुळवाडीच्या राजा वगैरे अशी बाकी जेवढी मातबर होती त्या सगळ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण त्यांनी लढत जबराट दिली. गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला पण त्यांनी लढतच दिली खऱ्या अर्थानं, कारण 6च्या 6 गाड्या एकदम जबरदस्त आलेल्या, जुळूनच आलेल्या. पण एक छकड्या छकड्याच्या फरकानं तिथं bakasur नं मारलं, त्यानंतर babya आणि पाखऱ्यानं मारलं. एकंदरीत मैदान जबराट झालं आणि जबरदस्त म्हणजे आज समाधान झालं की bakasur नं एक नंबर केला ह्या मैदानामध्ये, कारण लय दिवसापासून आपल्याला म्हणजे मागच्या मैदानात सुद्धा चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं, पण आज एक नंबर केल्यानंतर नक्कीच फॉर्मात यायला लागला आहे. जवळच आता पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान येते म्हटल्यावर जबराट मजा येणार आहे बघायला हळूहळू. उद्या मित्रांनो जबरदस्त मैदान आहे. त्यानंतर किनवीकरांचं ज्या मैदानाला maharashtra kesari असणारा मान सन्मान आहे ते मैदानसुद्धा होणार आहे. त्या मैदानामध्ये पण काही जण म्हणत होते उद्या bakasur पळेल, पण आता मला वाटत नाही की आज एवढा पळला उद्या पळतोय का नाही. होऊ शकतं जर आला तर आणखीन मजा येणार आहे. बघूया काय होतं ते उद्याच्या मैदानासुद्धा म्हणजे चांगली मातबर बैल असणार, यात पण काय वाद नाही. maharashtra kesariचा मान सन्मान आहे. पुन्हा एकदा अभिनंदन bakasur आणि ghotacha sarja, अभिनंदन बुलढाणा एक्सप्रेस babya आणि झरेवाडीकरांचा आणि शेवाळ्याबांचा बावऱ्या, अभिनंदन gharnikicha raja आणि त्याच्या जोडीला जो पळाला मोरदरीकरांचा हरण्या आणि इतरही जेवढीही बैलं होती त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या त्यांचंसुद्धा अभिनंदन. चला राम राम, चला.